नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. राधानगरी येथील डोंगराई देवीची यात्रा उत्साहात संपन्न. राधानगरी येथील डोंगराई अंबाबाई देवी माही यात्रा मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात आली असल्याची माहिती पोलीस पाटील अनिल संकपाळ व पुजारी संतोष गुरव यांनी दिली. या यात्रेत लहान चमूंना खेळण्यासाठी विविध प्रकाराची खेळणी, झोपाळे, फुगे, घसरगुंडी, चिरमुरे, लाडू, आईस्क्रीम अशा प्रकारे विकणारे अनेक व्यापारी या यात्रेनिमित्त डोंगराई मंदिराच्या आवारात आले होते. तसेच डोंगराई देवीच्या यात्रेस बाहेरगावी गेलेल्या माहेरवाशिनी आपल्या मुलाबाळांना घेऊन आलेल्या होत्या. यात्रेनिमित्त रात्री ऑर्केस्ट्रा ठेवण्यात आला होता. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी मोठ्या प्रमाणात यात्रा भरल्याचे पुजारी संतोष गुरव व पोलीस पाटील अनिल संकपाळ यांनी सांगितले. अशाच रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.